जफर काय कळत नाही वळत आणि बोलत आहे मध्ये मध्ये.
निघ इथून.
मला राग यायचे तिथून जा, नसतर बघ मग. हा.
जातो ना मग, ढकली तर कशाला?
नाही कळत तर पुढं कशाला राहणार देतो मग? माग काय वळून बघतो पुढं बघ. काय ही वार पाहिल्यावानी बोलतो.
आले का?
हं, गोळ्याचा नाद नाही करायचा. अं, लय अवघड असं मी मी सोपं नाही. अरे गावामध्ये तुम्ही आहे ना कोणाच्या पण नादी लागा, पण गोळ्याच्या नादी लागू नका. गोळ्या जरी चेहऱ्याने भोळा दिसत असला ना तरी डोक्याने एकदम टेरर आहे, टेरर. हा, गोळ्याचा नाद म्हणजे बारा पत्ते बाद. हा, सोपं नाही.
अहो पण झालंय काय नेमकं?
अ, अ, बायको झालं काय नाही, पण आपलं सहज सांगितलं तुला माहिती असं म्हणून.
हा माहिती आहे मला तुम्ही लय बेकारी. राहू द्या, फोडा शेंगा.
अ, फोडतो ना.
नंबर एकच झाला. हा
हा.
भारी झालं का नाही?
मग
हा
हा चल घाला.
चला घरी.
चला.
ऐ,
ए यार अजून एक चप्पल कुठं आहे माई?
अरे माझी बी एक चप्पल कुठे?
हा
माझी बी एक चप्पल आहे, दुसरी चप्पल कुठे आहे?
हा? अरे कुत्र्याने बित्र्याने नेल्या काय चपला?
अरे चप्पल गेलं कुठं?
नाही नाही, अरे इथंच कुठेतरी पडले असतात, नीट बघा.
बघा बरं भाऊ की दिसते का इकडं?
नाही इथं तर नाही, तिकडे तिकडे बघा.
नाही इकडे बी नाही.
नाही अरे असं कसं होईन राव?
नाही अरे नाही, अरे मग चपला गेल्या कुठं आपल्या?
काय मग गेलं कुठं? हा
एक काम करा, हे एक एक चपला आहेत ना ते घाला आणि चला चपला हुडकायला.
चला
अरे एकाच्या एका एका चपली जायचं का सगळं, कसं वाटतं ते?
मग तुम्ही ही घाला चप्पल ही.
बाबाची घाला.
अरे बाबाची चप्पल आहे आज झोपलेल्या.
मग काय होतंय मग?
ते बाबा मला माग शोधत येणार का कुठं कुठे गेली चप्पल म्हणून?
बरं चला घाला चपला आणि चला हुडकू.
हा लय नका विचार करू आता, झालंय ते झालंय. पहिले चपला शोधल्या पाहिजे आपल्याला.
हम्म
अरे पण ते कसं वाटतं, पिंटू शेटला का मी एका चपली चाललाय, लोक काय म्हणतील?
तुम्हाला यायचंय का नाही? नसतं भाऊकी चला आपण आपल्या चपला शोधू.
चल आपण आपण जाऊ. हा चला
बरं थांब थांब, मी बी येतो.
मग चला.
चला.
चला ना, आता काय पर्याय नाही दुसरा. कायला का आपल्या गावातली रगेल कुत्री आहेत, बराबर प्रत्येकाच्या डाव्या पायातल्या चपला नेल्यात, उजव्या पायातल्या चपला ठेवल्या.
हा हा ना
पिंटू शेठ रागील नाही, हुशार कुत्री आहे. बराबर एका पायातली चप्पल नेली का नाही तिनं?
हा
काय एका पायातले शोधा आता इकडे तिकडे कुठेतरी पडली असेल.
बघा
आईला का ताप आहे डोक्याला माझ्या.
त्याच्यात कुठं चप्पल?
करण बळा इकडे ये रे.
का हो सरपंच?
अरे काय झाले माहिती का, आपल्या विहिरीचं पाणी झाले कमी, आपल्या ऊसाला पाणी कमी पडलंय.
हा हा
तर मी काय केलं माहिती का, आयुष्याला विचारलंय, तर आयुष्य हा म्हणली तिच्या एरियावर जा, मोटर चालू कर आणि आपल्या ऊसाला पाणी दे.
हा मग विचारले ना तिला?
हा विचारलंय,
बरं लगेच जातो, लगेच उसाला पाणी सोडतो.
हा चालू कर.
हा,
चला ऊसाचं तरी भरणं होऊन जाईल.
उसाला पाणी द्यायचे, मोटार चालू करायचे. मोटार चालू करायच्या आधी पाणी बघतोय रे, नाही तर मोटार चालू माझ्या अंगली देत. अरे अरे काय? अरे चपला, आबा बाबा बाबा बाबा, थांब थांब थांब. अयो जिरा वाटे याच्यात. अगं, अगं, अगं.
पिंटू शेट, एक चप्पल तुमच्या पायात चांगली दिसत नाही, ती काढा बरं, लोक नाव ठेवते ना तुम्हाला.
गप आहे. अरे अगोदरच पायाला खडट वाचत, आता ही चप्पल घातल्यावर ह्या पायाला बी खडट वाचतील. गप चल.
मला काय ठेवू द्या नाव.
अरे मग बघू दे काय करायचं नंतर ते नंतर.
अ, चला राव बावकी, पिंटू शेट चपला शोधायचे राव, मा पण पायाला खडत वाचत यात.
आता ए ए ए ए ए ए करण्या, अरे पुढं माणसं बघ, काऊ का बायलावानी उधाळावानी अंगाव येतो. हा काय?
तुम्हाला माहिती आहे काय झाले? ते आयुष्यवरी जे नाही का, जिरा वाटे पाणी यायच्या ऐवजी चपला येतात, कळलं का?
हा हे काय कसलं येड आहे बघितलं का? अरे जिऱ्यातून पाणीच येणार का, चपला येणार का तिथं? मी तर म्हणतो सरपंचाची माणसं आहे का नाही निवळ हुकलेली आहेत, निवळ हुकलेली आहेत.
हो पिंटू शेट, बावकी, तुम्हाला काय कळालं का?
काय?
मला तर वाटतंय ना या आयुष्यनी ना आपल्या सगळ्यांच्या चपला चोरल्यात आणि तिच्या एरीत नेऊन टाकल्यात.
अरे दुसऱ्या, अरे आयुष्य कधी असं करणारच नाही, माझा शंभर टक्के विश्वास आहे.
काय?
भावकी आयुष्य चुरटी नाही माहितीये मला, आयुष्य चांगली आहे.
मग
हं.
हम्म.
तुम्ही दोघं पण आहे ना आयुष्याच्या नादाने फार येडे झाल्यात माहितीये का? तुम्हाला दुसरं काय सुधरतच नाही.
ये बघ, आपण तिथे जाऊन बघू कशामुळे झालंय काय झालंय ते नंतरच्या नंतर बघू, कुणी टाकल्या काय झाल्या, पण पहिलं तिथे जाऊन सोक्ष मोक्ष तर लावू.
हम्म.
बर ठीक आहे, चला.
हा चला. हा आणि ऐ
चल.
हा.
अरे जरा माग चालावा का नेत्याच्या पुढं पुढं सारखा ना माग जरा.
तू
चला.
अहो सरपंच काय करता इथे? अहो लय मोठा चमत्कार झाला, चमत्कार.
ए कसला
अहो त्या आयुष्यवरीच्या जिऱ्या वाटते चपला येतात पाणी यायच्या ऐवजी विहिरीमध्ये.
चपला?
हा
करण तुला ताप बीप नाही आला ना?
अहो सरपंच नाही आला तापराव, मी माझ्या डोळ्याने बघितलं चपला त्या विहिरीत.
तुला मी आहे ना ऊसाला पाणी दाराय पाठवलं होतं मोटर चालू करायला, केली का मोटर चालू?
अहो ती मोटर चालू करायच्या आधी विहिरीत बघा किती पाणी आहे, गेलो पाणी बघा तिथे चपला दिसतात मला.
अरे मग आला असं एरीत पोहायला कोणीतरी, मस्करी मस्करी टाकले असेल चपला एरीमध्ये, एवढं काय दावा त्याच्यात?
अहो लय चपला आहे पण एक असती तर ठीक आहे.
लई चपला आहे.
हा तुम्ही चला बघा, तुम्हाला दाखवतो मी,
अरे असं कसं काय झालं करण्या? चल ऐक, एक काम कर, आपण दोघं जाण्यापेक्षा आहे ना आयुष्याची येर आहे, आपण आयुष्याला घेऊन जाऊ एरीव.
चला. हा हा बरं बरं चालतंय, चला मग आयुष्य लागू.
हाय का? चल तिकडं कुठं घराकडे.
अहो.
अहो सरपंच, कसं शक्य आहे हे?
अगं ते मला पण कळतंय, पण आता करण्या पण काय खोटं बोलणार नाही ना.
अ आयुष्य माझ्या डोळ्यात बघितलंय, तुमच्या घरी चपला आहे, चला राव लवकर.
बरं चला, बघितल्याशिवाय आपल्याला कळायचं नाही काय झालंय.
हो तेच ना, चल.
हा, घ्या घ्या भावकी, वरी घ्या, ती पलीकडची बी घ्या घ्या. <laughs> कशी आहे आमची भावकी, एवढ्या गाडी सुद्धा हिरी तुडी टाकली या नंबर एक आहे का नाही? <laughs>
मला काय आणतो मग विसरला का काय?
Sorry sorry sorry.
मग
हो पिंटू शेट, तुम्हाला म्हणलं होतं ना आयुष वहिनीने चपला चोरलेला असणार. बघा बघा तुमच्या डोळ्यांनी बघा.
अरे दुसऱ्या आयुष आयुषू, अगं तुला माझी एवढीच चप्पल आवडली होती तर मला सांगायचं, मी तुला दोन्हीच्या दोन्ही दिल्या असत्या.
हम्म?
पण अशी विहिरीत टाकायची काय गरज आहे?
अहो मी अहो मी नाही तुमची चप्पल घेतली, मी कशाला विहिरीत टाकू?
अ सरपंच बघा बघा बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं ना, यांच्या चपला आहे ना ऐश्वर्याच्या इरीच्या जिरा वाटा आल्यात.
ओ पिंटू शेठ, तुमच्या चपला कसं काय एरियामध्ये आल्या? कुठं काढल्या होत्या तुम्ही?
मंदिरासमोर काढल्या होत्या.
मंदिरासमोर.
हा.
आणि किती जणांच्या चपला आल्यात?
या काय ती तिघाच्यात आमच्या.
अरे पण एक तर एक्स्ट्रा चप्पल आहे चौथी, पण ती कोणाची?
अहो ते मंदिरात झोपलेले बाबा आहेत ना, त्यांची चप्पल आहे.
आणि अजून कोण कोण होतं मंदिरामध्ये?
आम्हीच.
तिघच होतो आम्ही बाबा.
अरे पण मी तर सकाळी गोळ्याला पण तुमच्या संग पाहिला होता, गोळ्याची चप्पल नाही आली का एरीमध्ये?
आम्ही गोळ्याला हाकलून दिला सकाळीच, लय पुढचं रान हाणत होता त्यो.
मग काय
अच्छा करण्या, आता मला कळलं की बा कोणच्या जिऱ्याने चपला एरीत येत होत्या.
अ कोणत्या?
आयशू कळलं का?
हा काय?
अरे आपल्या गावात पण आहे ना एक दामोदर आप्पा तयार झालाय.
सरपंच, आता हे दामोदर आप्पा कोण आहे राव?
चला दाखवतो तुम्हाला माझ्या संग, चला तुम्ही, चला
कुठं? चला चला.
चला चला दाखवा.
चला.
बाबा चप्पल,
ती बाबाची चप्पल राहून द्या इथंच. आपल्याला बाबा सकाळी लय चोर चोर म्हणत होता, आता राहून द्या इथंच चप्पल.
भावकी टाका, हे कपडे घाला तुम्ही पहिले, चला.
चल.
हा माहिती तुम्ही लय टेरर आहे, ती ढेर रात घ्या आधी.
ए बायको, ती ढेरी ती.
हा नाही तर पडतानी तर चालता चालता होलकांसाल आणि पडतील सगळे दात, बसावं लागन कवळी मग.
हा आता चालू आहे ना माझे त्याच्यावर प्रयत्न.
हम्म
आता बघ एका महिन्यात अशी सपाट ढेरी करतो का नाही, मग तू पण म्हणशील. हा आता वाढली पण तुझ्यामुळे.
सपाट.
शिळा राहिलेला भात गरम करून मला खाऊ कोण घालतो तू?
हा मग रात्रीचं मला भात कोण घालायला लावतं? भात खायचा भात खायचा म्हणून भात घालायला लावता आणि मग खात नाही रात्रीचं, मग सकाळी परतून देते, वाया जाऊ देऊ का तो? ते काय नाही. आता ना तुम्ही व्यायाम करायला सुरुवात करा, कळलं का?
बर करतो व्यायाम चालू करतो.
हा सकाळी उठा लवकर.
हा.
पिंटू शेठ, तुम्हाला बघायचं ना दामोदर आप्पा कोण आहे?
हो हा मग
काय दामोदर आप्पा?
ओ सरपंच, कोण दामोदर आप्पा? तुमच्या काय गोळ्या बिळ्या चुकल्या का हो? मी गोळे आहे.
हा
अहो तुम्हीच आहे दामोदर आप्पा.
अहो मी गोळे आहे, दामोदर आप्पा नाही मी.
अरे गोळ्या ते सोड, तुला माहिती का आज सकाळी काय झालं?
काय झालं?
अरे या तिघांच्या चपला आहे ना, कस काय काय ना माझ्या विहिरीत येऊन पडल्या.
हा मग आले असते ना, मला काय सांगता तुम्ही एवढं त्यां- त्यांच्या चपलांचं पुदाक.
अरे पण तू बी होता ना यांच्या सोबत, मग तुझ्या कस काय नाही रे?
आता माझ्या चपला मी कस काय विहिरीत टाकणार?
हा आता कळलं का दामोदर आप्पा कोण आहे?
अच्छा, म्हणजे ते तुमच्या मामाच्या गावचा का?
हा.
बघितलं होता मी एकदा.
बरं मला सांग, तू हे असं का बरं केलं?
सरपंच, अं, यांनी मला मंदिरातून हुसकून दिलं, मग मी काय करणार? मला आला राग, मग घेतलं यांच्या एक एक चपला आणि दिल्या विहिरीमध्ये टाकून.
बरोबर आहे golu dada, बरोबर आहे, असंच करा पाहिजे तुझ्या.
आणि तुला असंच करायला पाहिजे. तुला बरी माझीच विहीर सापडली.
अहो आईशिवायनी, जवळची जवळ तुमचीच विहीर होती म्हणून दिला टाकून मी.
पिंटू शेठ, आता कळलं का? साऱ्या गावाच्या नादी लागा पण त्या गोळ्याच्या नादी नका लागू.
नाही नाही, ते सगळं बरोबर आहे, ते सगळं पटतंय.
पिंटू शेट थांबा तुम्ही. का हो? म्हणजे तुम्ही हा पराक्रम केला होता आणि म्हणून मला सकाळपासून सांगत होते "वे फुशारक्या तुमच्या पिंड माझ्या नादी लागू नये, गोळ्याच्या गोळ्याला मोठे आसामी आहे आणि मी लई टेरर आहे, असं होतं का ते?
हा बघ, हायच मी टेरर.
हम्म.
नाही नाही, ह्याच्या फुशारक्या आता आम्ही बघतो. ए, याला धरा रे, याच्या चपला काढा आणि इरीत टाका. याला बी कळू द्या पायाला खडं कसं टोचत्या ते. धरा याला.
अहो ओ पिं- अहो पिंटू शेठ, अहो नका.